नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि शेतामधले जे गव्हाचे पाचट आपण पूर्णपणे जाळून मोकळे होतो आणि शेतामधल्या जीवाणूला हानी पोहोचवतो, त्याचा पर्याय म्हणजे आपण रोटावेटर करून या प्रकारे पूर्ण बारीक केलं पाहिजे. तर हे बघा, पूर्ण गहू आहे आपला, हे गव्हाचं पूर्ण या प्रकारे असं बारीक केलं नाही डवऱ्याला त्रास जाणार नाही काही आणि जमीन खतवल्या जाईल. हे पहा, पूर्णपणे असं बारीक होऊन जाते. हे बघा कसं पूर्णपणे बारीक होत आहे आणि हे पूर्ण शेतामध्ये मिक्स झाल्याच्यानं आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्बसुद्धा चांगल्या प्रकारे वाढतो आणि जमीन खतवल्या जाते. कारण जमिनीमधून जे आपलं पीक अन्नद्रव्य शोषण करतो तेच अन्नद्रव्याची प्रक्रिया, खनिज प्रक्रिया हे पूर्णपणे पुन्हा जमिनीत रिसायकल होते. आपण शेतकरी बांधवांना सांगतो की आपण शेतामधला काळी कचरा शेतात कुजवला पाहिजे आणि शेतकरी बांधवांना दाखवण्याकरिताच आपण हे पूर्ण प्रयोग करतो आणि कसे प्रक्रिया कशा प्रकारे होते तेही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू. आणि याच्यावर आपण वेस्ट डिकम्पोजर, गोकृपा अमृत, भूसुधारक अशा याच्या आपण स्प्रेइंग करतो.